काय म्हणजे काय त्रास व्हायचा तुम्हाला असं?
त्रास म्हणजे मणक्याचा अवघडलेलं मणकं आणि एका मणक्यात गॅप होता आणि त्या गॅपमुळे मला मांडी घालायच नव्हती. 2 महिने ट्रीटमेंट करून सुद्धा मला काय फरक पडला नव्हता.
म्हणजे कधीपासून, कधी दिवसामध्ये त्रास होता तुम्हाला, कधीपासून?
एक 2-3 महिने झालं होतं. त्याच्या आधी, डॉक्टरकडे जायच्या आधी 2-3 महिने त्रास होतो. पण नंतर डॉक्टरकडे जाऊन पण मला काय
ते बसा उठाय वगैरे?
येतच नव्हतं, मांडी घाला येत नव्हती. मांडी घाला येत नव्हती.
मग इथलं कधी माहिती पडलं तुम्हाला?
इथलं आमच्या गावातलं एक जण योगेश जाधव म्हणून होता. त्यांनी ते पाहुण्यांना घेऊन इथं आला होता. त्यांनी सांगितलं होतं की इकडे ये, मसाज कराय होईल नाही. मग मी आल्यानंतर इथं मला याचा फरक पडला चांगला. एका महिन्यातच मला चांगला फरक पडला. आता वर्ष झालं मला कसला त्रास
मग कधी म्हणजे किती दिवस झाले तर आपण मसाज केलं होतं याला?
एक वर्ष झालं.
मग आता तुम्ही एका वर्षानं आज आलाय का?
हो, आज आलोय. ते पण जोडीदारांना घेऊन आलोय. त्यांना त्रास होतो.
मग तुम्हाला आता बसा उठाय वगैरे?
सगळे येत. माझं काम चांगलं झालं.
मग मांडी वगैरे घालता येते का आता?
अगदी ओके, काही त्रास नाही.
म्हणजे दोन दोन ट्रीटमेंट फक्त केल्या?
हो, दोन.
त्यानंतर आता तुम्ही वर्षानं डायरेक्ट आला?
वर्षानं आलोय.
आता बाकी बरं वाटतंय तुम्हाला?
हो.
कुठून आला तुम्ही?
जळगाववरून, कोरेगाव, जळगाव, कोरेगाव तालुका, जळगाव एक खेड आहे. कोरेगावपासून एक 5 किलोमीटर.
बरं, बाकी आता बरं वाटतं तुम्हाला?
बाकी.